चंद्रपूर जिल्ह्यात औष्णिक विद्युत प्रकल्प, सिमेंट कंपन्या, लोहखनिज प्रकल्प, लाईमस्टोनवर आधारित उद्योग कार्यरत आहेत. एवढेच नव्हे तर वन उपजांवर आधारित उद्योगांनाही जिल्ह्यात अतिशय चांगली संधी असल्यामुळे चंद्रपूर हा उद्योगांसाठी आदर्श जिल्हा आहे, असे विचार जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी व्यक्त केले. नियोजन भवन येथे जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीने आयोजित इग्नाईट महाराष्ट्र दोन हजार चोवीस या एकदिवसीय कार्यशाळेचे उद्घाटन करताना ते बोलत होते.
आज इग्नाइट महाराष्ट्र दोन हजार चोवीस हा एक एक दिवसीय वर्कशॉप घेत आहोत. याच्या मागचा उद्देश आहे की जो उद्योजक आहे या नवीन आंत्रप्रिनर व्हायचा आहे, तो त्यांच्यापर्यंत गव्हर्नमेंटमधला काय रेग्युलेशन्स आहे, त्याच्यासाठी काय फॅसिलिटेशन मिळणार आहे, हा एक बाजू समजून सांगणे. तसेच त्यांना एखादा उद्योग सुरू करायचा असेल तर नंतर बाहेर पण त्यांना काय काय काम करावं लागतो आणि त्यांच्या कंप्लेंट्स काय काय असतात आणि पुढे जाऊन त्यांना फक्त एक बाजू नाही, क्योंकि एखादा इंडस्ट्री सुरू केल्यानंतर you have to take care खूप लो सेक्शनच्या तुम्हाला बघावं लागणार आहे. त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग या सर्व्हिसेस असेल तर ते एक कोर जॉब, त्याच्या व्यतिरिक्त मार्केटिंग, त्याच्या व्यतिरिक्त फायनान्सर्स.